नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत अननसाची भाजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. या आहेत अननसाच्या आठ दहा चकत्या. ही आहे पाववाटी हरभऱ्याची डाळ, भिजवून ठेवली होती दोन तास. ही आहे साखर, मीठ आणि तिखट. आता आपण अननसाच्या फोडी करून घेऊया. आणि हा जो मधला जाड भाग आहे तो काढून टाकायचा. या आपल्या अननसाच्या फोडी करून झाल्या. आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता फोडणी करणार करायची आहे. त्याच्याकरता तेल घालतोय. तर हे तेल गरम झालं, याच्यात आता मोहरी घालूया, हळद घालूया आणि आता ही हरभऱ्याची डाळ घालायची आहे. आणि आता याच्यात थोडंसं पाणी घालूया. आता आपण या अननसाच्या फोडी घालूया.
आता ह्याच्यात थोडंसं आणखी पाणी घालून आपण हे शिजायला ठेवूया. याच्यावर झाकण ठेवूया. आता पंधरा वीस मिनटं झाली, हा अननस शिजत आला आहे. थोडं बघायचा खाऊन. हां, आता ह्याच्यात आपण तिखट, मीठ आणि साखर घालायची आहे. ही साखर अननस कसा आंबट गोड असेल त्याप्रमाणे आपण हे करायची. आता तरी मी दोन तीन चमचे घालते आहे. आता परत याच्यात थोडंसं पाणी घालून आपण झाकण ठेवूया आणि एक पाच मिनटं शिजवूया. ही आता आपली भाजी चांगली शिजली आहे आणि छान झाली आहे. आंबट गोड चवीची ही भाजी मस्त लागते. आता आपण ही बाउलमध्ये काढून घेऊया. ही अननसाची आंबट गोड चवीची भाजी तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि तुम्हाला आवडली तर मला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.